केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे आज मुंबई दौऱ्यावर आहेत अमित शाह यांच्या हस्ते दक्षिण मुंबईत भाजपच्या नवीन कार्यालयाचं भूमीपूजन पार पडणार आहे अशातच भाजपच्या मुंबईत उभारल्या जाणाऱ्या या नवीन कार्यालयावरून संजय राऊत आणि रोहित पवार यांनी काही प्रश्न उपस्थित केले आहेत रोहित पवार यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे या पोस्ट मध्ये त्यांनी लिहिलंय राज्यात जमीन घोटाळे जोमात असताना आज मुंबईत भूमिपूजन होत असलेल्या भाजपा कार्यालयाच्या जागेबाबत देखील चर्चा सुरू आहेत सदरील जागा महाराष्ट्र हाऊसिंग फायनान्स कॉर्पोरेशनची नव्याण्णव वर्ष लीजभर घेतलेली जागा असून इमारत धोकादायक आहे असे दाखवून ती ताब्यात घेऊन पाडण्यात आली आणि त्या ठिकाणी भाजपा कार्यालयाचे भूमिपूजन होत असल्याची चर्चा आहे एकीकडे पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरणात मोठ्या प्रमाणात रोष असताना भाजपा कार्यालयाच्या जागेबाबत चर्चा सुरू असतील तर जनतेत चुकीचा संदेश जाऊ शकतो त्यामुळे भाजपा नेत्यांनी यावर खुलासा करणे योग्य राहील बोला आज मुखपत्र सामना मध्ये बातमी आली आणि तुम्ही एक ट्विट केले आहे महाराष्ट्र भाजपचं जे कार्यालय आहे नवीन कार्यालयाच्या भूमिपूजनाचा सोहळा आहे पण त्या जमिनीच्या व्यवहारासंदर्भात अमित शहा आज भारताचे गृहमंत्री आणि भाजपचे नेते अमित शहा जी मुंबईला येत आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या नवीन कार्यालयाचं भूमिपूजन करण्यासाठी मरीन लाईन्स खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं एक मोठं कार्यालय राज्याचं आहे पण हातामध्ये अमर्याद सत्ता आणि धनसंपत्ती असल्यामुळे समुद्रासमोर मरीन लाईन्सला एक भव्य अलिशान कार्यालय उभं करण्याचं त्यांनी ते ठरवलं कारण ते सुखासीन लोक आहेत कार्यकर्त्यांप्रमाणे त्यांना जगता येत नाही ते पूर्वीचे दिवस गेले हजारो स्क्वेअर फीटचं ते कार्यालय आहे नवीन किंवा नूतन कार्यालयाचं भूमिपूजन हा काही आमच्यासाठी टीकेचा विषय असू शकत नाही राजकीय पक्षांना तो पूर्ण अधिकार आहे देशभरामध्ये भाजपनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी पंचतारांकित कार्यालय उभी केली आहेत साडेपेक्षा साडेपाचशे पेक्षा जास्त म्हणजे मुंबईतलं दिल्लीतलं कार्यालय जर आपण त्यांचं पाहाल तर प्रेसिडेंट ट्रम्पचं व्हाईट हाऊस मागे पडेल पण त्याचंही आम्ही स्वागत करतो पक्ष आपल्या प्रॉपर्ट्या तयार करत असतो सत्ता आहे उद्योगपती पैसे देत असतात प्रश्न इतकाच आहे मरीन लाईन्सला अद्याप मराठी भाषा भवन होऊ शकलं नाही त्याच ठिकाणी मराठी भाषा भवन अडकून पडले भूमिपूजन होऊन सुद्धा त्याकडे कोणाचं लक्ष नाही पण आज गृहमंत्री एक पंचतारांकित भव्य असं कार्यालय त्याचं भूमिपूजन करण्यासाठी येतात त्यांचं स्वागत आहे मी आज पत्र लिहिलंय अमित शहानं आणि सामना सुद्धा आम्ही छापला आहे की कि किती वेगानं काम केलं जात किती वेगानं एक फाईल एका सत्ताधारी पक्षाची म्हणजे राफेलच्या वेगानं लिहिलंय राफेलच्या वेगानं फाईल हल राफेलचा वेग सुद्धा मागे पडेल इतक्या वेगाने ती फाईल हल्ली आणि सर्व अडथळे बरं का कधी चोवीस तासात कधी दोन तासात कधी तासाभरात अडथळी दूर करून ती जागा महापालिकेची ही भारतीय जनता पक्षाला देण्यात आली साडेतीन वर्ष राज्यामध्ये प्रशासन आहे मुंबई महापालिकेत आणि त्या प्रशासकाच्या माध्यमातून हा संपूर्ण व्यवहार करून घेतला झाला नाही करून घेतला महापालिकेमध्ये नागरी सुविधांच्या संदर्भात अनेक विषय पडलेले आहेत त्यांच्या फाईल्स हालत नाही अद्याप मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या मदतीची फाईल हललेली नाही दिवाळी झाली तरी पण भारतीय जनता पक्षाच्या पंचतारांकित हेडक्वार्टरची फाईल ज्या राफेलच्या वेगानं हल्ली ते रहस्य त्या जमिनीखाली दडलेलं आहे त्याचं भूमिपूजन अमित शाह करत आहे ते रहस्य ते कुदळ मारतील तेव्हा ते रहस्य बाहेर येईल फाईल बाहेर येईल ती तर मी फक्त अमित शहा जे देशाचे गृहमंत्री आहेत अत्यंत प्रामाणिक माणूस आहे अमित शहा अत्यंत प्रामाणिक माणूस आहे बरं अत्यंत प्रामाणिक त्याला कधी असे दोन नंबरचे धंदे बिंदे जमले नाहीत असं लोक म्हण त्यांचे भक्त म्हणतात म्हणून मी त्यांना कळवलं की बघा तुम्ही जी कुदळ मारताय त्याचं रहस्य ते समजून घ्या संपूर्ण माहिती मी त्यांना पाठवली आहे मला खात्री है सक्षम आहे जा वर भुमी मारता ते सक्षम गृहमंत्री आहेत आपण ज्या जमिनीवर भूमिपूजनाची कुदळ मारतो आहोत त्या जमिनीखाली कोणतं रहस्य आहे महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांनी पुरलेलं त्याचा त्यांना अभ्यास करावा एवढीच माझी एक भूमिका आहे बाकी नवीन कार्यालय वीस माळ्याचं करू द्या समुद्राच्या वर करू द्या समुद्राच्या आत करू द्या अद्याप शिवाजी महाराजांचं स्मारक झालं नाही अद्याप छत्रपती शिवरायांचं स्मारक जे होणार होतं समोर ते झालं नाही मराठी भाषा भवनाला अडथळे आणलेले आहेत मराठी भाषा भवन महाराष्ट्राची अस्मिता त्याला अडथळे आहेत पण राफेल वेगानं राफेल वेगानं भारतीय जनता पक्षाचे हेडक्वार्टर मरीन लाईनच्या समुद्रावर होत आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला कळावं म्हणून मी आजचा हा प्रपंच पत्र लिहायचा अमित शहाजींना केला अमित शहाजी मोठे नेते आहेत त्यांचं इंटेलिजन्स फार ताकदीचं आहे ते तर त्यांनी या सुद्धा अभ्यास करावा आणि अशाच प्रकारच्या वेगवान फायली जनतेच्या हिताच्या दृष्टीनं ज्या पडून आहेत सामान्य शेतकऱ्यांच्या दृष्टीनं पडून आहेत त्यांनाही त्याच वेगानं न्याय द्यावा